नमस्कार मित्रांनो, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT 20 news. मित्रांनो, मला एक राहून राहून प्रश्न पडत आहे की समजा सध्या महाविकास आघाडीला सरकार स्थापन करण्या इतपत जर बहुमत मिळालं असतं आणि सध्या ज्या घडामोडी होत आहेत, म्हणजे जवळपास 10 दिवस झाले निकाल लागून, पण भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सोबतचे जे पक्ष आहेत ते सरकार बनवू शकले नाहीत. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपले महामहिम माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी असते तर त्यांनी नेमकं यावेळेस काय केलं असतं? मित्रांनो, उत्तर सोपं आहे. भगतसिंग कोश्यारी यांनी 26 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजेपासून या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली असती, यामध्ये कुठलीही शंका नाही. कारण राज्यपाल कोश्यारी हे तसेही RSSचे प्रचारक राहिलेले आहेत आणि ते त्यांची निष्ठा ही देशाप्रती किंवा राज्याप्रती किंवा जनतेप्रती राहण्यापेक्षा एका पक्षाच्या प्रती होती, हे त्यावेळेस लपून राहिलेलं नव्हतं. आणि जर ते यदाकदाचित आता असते तर हीच परिस्थिती निर्माण झाली असती. असो, जर तरच्या गोष्टी आहेत, आता त्या सध्या राज्यपाल नाहीत, परंतु हे सध्याचे विद्यमान राज्यपाल आहेत राधाकृष्णन यांनी आतापर्यंत राष्ट्रपती राजवट का लागू केली नाही हा एक प्रश्न पडलेला आहे. कारण की सध्या राज्यात कुठलंही सरकार नाही आणि 26 नोव्हेंबरला आधीचं जे काही विधिमंडळ होतं ते बरखास्त झालेलं आहे आणि नवीन आमदारांनी अजून शपथ घेतली नाही, म्हणजे त्यांचं म्हणजे त्यांचं हे जे विधानसभा आहे ती अजून अस्तित्वात आलेली नाही, मंत्रिमंडळ नाही. त्यामुळे सध्या जो काही राज्यातला कारभार आहे तो वाऱ्यावर आहे असं म्हणता येईल. तर काळजीवाहू वगैरे हा काही जो काही प्रकार आहे तो काही काळजीवाहू वगैरे नसतो. जर काळजी इतकीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना असती तर ते आजारी झाले नसते किंवा दिल्लीहून परस्पर ते आपल्या गावी गेले नसते, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ते थांबले असते. परंतु हे सगळं सध्या होत नाही, हा एक म्हणजे ही एक गोष्ट चिंतेची आहेच. परंतु त्याहीपेक्षा एक मोठी चिंता आहे की सध्याची जी काही यंत्रणा आहे, म्हणजे निवडणूक आयोग आहे, राज्याचा असो की देशाचा असो, हे सत्यता का लपवत आहेत हा एक मोठा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. याचं कारण म्हणजे सोलापूरच्या माळशिरसमधील मारकडवाडी या गावातील लोकांनी म्हणजे आपलं जे काही मतदान झालेलं आहे ते आपण ज्याला दिलं नाही त्या उमेदवाराला जर मत पडलं आहे असं गावातल्या प्रत्येक नागरिकाला वाटत असेल किंवा प्रत्येकाला असं एक त्यातला त्याचा समज झालेला असेल. त्याचं कारण म्हणजे हा जो मतदारसंघ आहे आणि यामधील जे हे गाव आहे मारकडवाडी, तर या गावाचा जर राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर याआधी ते दोन गट होते, परस्पर विरोधी होते, ते तगडे गट होते आणि परस्परांच्या विरोधामध्ये नेहमी ठामपणाने उभे राहिलेले आहेत. आणि या निवडणुकीमध्ये हे दोन्ही गट एक झाले, त्यामुळे या गावातील जे काही मतांची विभागणी याआधी व्हायची, म्हणजे याआधीही 2019च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत तर त्यांना अधिकची मतं पडली होती, त्यांचा पराभव झालेला असला तरी या मतदारसंघातून त्यांना जास्तीची मतं मिळालेली होती. या गावातून उत्तम जानकर यांना जास्त मतं मिळाली होती असं त्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि लोकसभेमध्येही या गावातून आघाडीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतं पडलेली आहेत. आणि आता मात्र म्हणजे जी जी अपेक्षा करण्यात येत होती की दोन गट एकत्र झाले, त्यांचं मनमिलन झालेलं आहे, म्हणजे तिथले जे चेअरमन आणि जे काही आधीचे होते मोहिते पाटील आणि जानकर यांच्यामध्ये जो काही म्हणजे विसंवाद होता तर तो यावेळेस संपलेला आहे. आणि यावेळेस ह्या गावातलं एक गठ्ठा मतदान हे जानकर यांनाच मिळेल असं गावकऱ्यांना वाटत होतं आणि तसं त्यांनी मतदान केलंही. परंतु मतमोजणीच्या नंतर असं लक्षात आलं की या गावामधून हजारच्या वर मतं ही भारतीय जनता पक्षाच्या राम सातपुते यांना मिळालेली आहेत. आणि अर्थातच राम सातपुते यांना या गावातील लोकांनी म्हणजे म्हणावे तितक्या लोकांनी म्हणजे त्यांना मते मिळाली असतील, नाही असं नाही, परंतु प्रत्यक्ष गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त 100-200 मतं जर त्यांना मिळाली असती तर आम्हाला काहीही वाटलं नसतं. परंतु या उलट झालेलं आहे मित्रांनो. आणि या गावातून म्हणजे 1800 मतांपैकी 1000च्या वर मतं ही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मिळालेली आहेत. त्यामुळे साहजिकच गावकरी चिडलेत आणि निकालाच्या दिवशीपासूनच, निकाल ज्या दिवशी लागला, ज्या दिवशी मतमोजणी त्या गावातील बूथ वाईज झाली आणि ती लोकांनी बघितली, त्या दिवसापासूनच शंका उपस्थित करण्यात येत होती. बरं, गंमत बघा, म्हणजे आतापर्यंत VVPAT आणि याची मत पडताळणी करण्यासाठी ज्या काही उमेदवारांनी, जे काही पडलेले उमेदवार आहेत त्यांनी निवडणूक आयोगाकडे अर्ज केलेला आहे, त्याची फीस भरलेली आहे, परंतु यामध्ये जास्तीत जास्त उमेदवार हे निवडणूक हरलेले आहेत. इथे उमेदवार हा निवडणूक जिंकलेला आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उत्तम जानकर हे निवडणूक जिंकलेले असले तरी त्यांच्या लोकांनी किंवा त्यांनीच म्हणा एक प्रकारे त्या गावाची मतमोजणी ही पुन्हा एकदा करण्यासाठी आणि बॅलेटवर मतदान घेण्यासाठी एक त्यांनी स्वतःची एक इच्छा जाहीर केली आणि तशी त्यांनी प्रशासनाकडे रीतसर परवानगी मागितली. अर्थातच प्रशासन तशी काही परवानगी कुठली देणार नव्हतंच, कारण पोलखोल ही स्वतः कोणी कुणाची करून घेत नसतं आणि इथं ही पोलखोलच होत आहे आणि त्यामुळे प्रशासनाने सुरुवातीपासूनच तिथल्या गावकऱ्यांची मुस्कट दाबी करण्यात आली. बरं, यांनी जर बॅलेटवर मतदान घेतलं असतं, ते मतदान समजा पूर्ण 100% मतदान उत्तम जानकरांना पडलं असतं तर त्यांनी असं काही नंतर क्लेम केलाच नसता, कारण काही ते निवडणूक हरलेली नाहीतच.
कारण त्यांनी ते हे मतदान त्यात म्हणजे याचे मिळवा आणि नंतर माझं मला झालेलं मतदान जाहीर करा असं काही त्यांची मागणी केलीच नाही, कारण ते जिंकलेले आहेत. त्यामुळे हे मतदान फक्त गावकरी आपलं मतदान कशा पद्धतीने झालं आहे हे दाखवण्यासाठीच फक्त ते एक पद्धतीने त्यांची मतदान प्रक्रिया होती असं ते त्यांनी सांगितलं होतं. सुरुवातीलाच त्यांनी तसं सांगितलं होतं की आम्हाला बघायचंय आमच्या गावातून जानकर साहेबांना किती मतं पडली आणि भाजपच्या उमेदवाराला किती मतं पडली. परंतु प्रशासनाने सुरुवातीपासूनच आडमुठी भूमिका घेतली आणि त्यांना म्हणजे नकार दिला. बरं, यामध्ये प्रशासनाचं असं म्हणणं होतं की अशा पद्धतीचं म्हणजे मतदान करून घेणं हे अवैधरित्या होईल, परंतु जर प्रशासनानं त्याच्या EVMच्या माध्यमातून घेतलेलं मतदान जर गावकऱ्यांना अवैध वाटत असेल तर मग त्यांनी जायचं कोणाकडं? आणि निवडणूक आयोगाकडे गेलं तर ते जे आता सध्या निवडणूक आयोगाची एक प्रक्रिया म्हणजे सगळीकडं सगळ्यांच्या वाचनामध्ये आणि ऐकण्यामध्ये आलेलीच आहे की निवडणूक आयोग हे ते VVPAT जे आहे त्याची गिनती कशा पद्धतीने करणार आहे, तर ते पूर्ण मशीनमधले जे आधीचं जे रेकॉर्ड आहे, ते जो डाटा आहे तो पूर्ण इरेज करणार आहे. त्यानंतर मग ते सगळं डिलीट करून मग नव्यानं ते एक प्रकारचं मॉक पोल घेणार आहे आणि त्यानंतर मग बघणार आहे की ही मशीन बरोबर आहे की नाही. तर तो प्रकार तो आहेच, म्हणजे सगळ्या उमेदवारांची किंवा ज्या काही ज्यांनी काही अर्ज केलेला आहे, ज्यांनी काही मागणी केली, त्यांची ही मागणीच नाही. त्यांची मागणी अशी आहे की तुमच्या EVM आणि VVPAT याची तुलना करायची, याची टॅली करायची, म्हणजे यातली मतं आणि कंट्रोल युनिटमध्ये असलेली मतं आणि VVPATमध्ये मिळणारे जे काही चिठ्ठ्या आहेत तर त्यांची बरोबरी होते का हे तपासायचं आहे. परंतु निवडणूक आयोग हा म्हणजे किती नैतिक आहे, किती वैधता आहे त्यामध्ये हे आता लपून राहिलं नाही, त्यामुळे त्याविषयी आपण न बोललेलंच बरं. परंतु गावकऱ्यांचं जे म्हणणं आहे त्यावर मात्र प्रशासन म्हणते की तुम्ही सगळं अवैध करता, म्हणजे जो खरा सत्य शोधण्याचा जो प्रकार आहे त्याला हे प्रशासन अवैध ठरवण्याचा प्रकार करत आहे. आणि मग तिथे 144 कलम लावण्यात आलं. बरं, 144 कलम आज सध्या महाराष्ट्रामध्ये सरकारच नाही, गृहमंत्री उपलब्ध नाहीत, कोणी लावलं हे? स्थानिक प्रशासनाला आदेश कोणी दिले आणि तिथले स्थानिक पोलीस प्रशासन हे कुठल्या आधारावर तिथं 144, म्हणजे त्यांना काय असं म्हणणं होतं की तिथे काहीतरी दंगल होणार आहे किंवा काय होणार आहे. तिथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे पोलीस बंदोबस्त राहू द्या, तुम्ही आमच्या सोबत राहा, वाटले तर तुमचे अधिकारी पाठवा, आम्ही काय त्याच्यामध्ये बनवेगिरी करीत आहोत का बोगसगिरी काय करीत आहोत ते दाखवण्यासाठी. परंतु प्रशासनानं त्यांचं न ऐकता आणि हे जे काही होऊ घातलेली जी काही प्रक्रिया होती ती मग रोखण्याचा प्रयत्न केला आणि मग गावकऱ्यांनी थोडासा समंजसपणा घेतला, कारण की जर गावकऱ्यांनी म्हणजे आपल्या भूमिका ठाम असते आणि त्यांनी जर मग ते पेटीमध्ये मतदान टाकण्याचा प्रयत्न केला असता, पोलिसांनी त्या म्हणजे पेट्या हिसकवण्याचा ते असं ते बोलून दाखवलं त्यांनी की पेट्या हिसकवण्याचा कार्यक्रम झाला असता, मग त्यानंतर वादंग झालं असतं. मग तरुण मुलांची आजकाल म्हणजे डोके फिरण्याला त्यातून काही अप्रिय घटना घडली असती, पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला असता किंवा दगडफेक झाली असती, असे म्हणजे अनेक प्रकार झाले असते. मग तो सामंजस्यपणा इथल्या जाणकारांनी दाखवला आणि मग ती प्रक्रिया तुर्तास थांबवलेली आहे. परंतु यानंतर मात्र ह्या गावाने म्हणजे मारकडवाडी या गावाने एक म्हणजे एक मिनमिनता दिवा जो असतो वादळामध्ये तो एक पेटवलेली वात आहे. ती वात प्रकाश दाखवणार आहे देशाला आणि सध्या ते राज्याला. परंतु याच मारकडवाडीच्या प्रमाणे आता प्रत्येक गावाने किंवा ज्या ठिकाणी ज्यांना शंका आहे त्यांनी आता अशा पद्धतीनं तिथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे मागणी करायला पाहिजे की आम्हालाही अशा पद्धतीनं करायचं आहे. आणि अशी एक सगळ्या म्हणजे पूर्ण राज्यभर असं एक आंदोलन चालू झालं. एकतर काँग्रेस रस्त्यावरचं आंदोलन करणारच आहे, काँग्रेस असो की बाकीचे पक्ष असो, म्हणजे विरोधातले जितके पक्ष आहेत त्यांनी सर्वांनी मिळून एक आंदोलन तर करायलाच पाहिजे. परंतु मतदारांनी, गावकऱ्यांनी, शहरातील वार्डा वार्डातील लोकांनी असं आंदोलन हाती घ्यायला पाहिजे की जेणेकरून की प्रशासनाला आता हे EVM machine आणि VVPAT हे फेकून टाकायला पाहिजे, कारण की कुणाचाच त्याच्यावर विश्वास नाही आणि ज्याच्यावर विश्वास नाही मग अशावर तुम्ही का हे करता. बरं, ह्या VVPAT आणि कंट्रोल युनिट आणि हे EVM machine हा एक फारच जांगळगुत्ता आहे असं आता सध्या लक्षात येत आहे. म्हणजे EVM मशीनवर तुम्ही एखाद्या चिन्हावर बोट दाबता, ते चिन्ह तुम्हाला त्या VVPATमध्ये पडताना दिसतं, परंतु नंतर ते कंट्रोल युनिटमध्ये तो डाटा जो आहे ते मत तुमचं नेमकं कुणाला चाललं हे मात्र कुणालाच कळत नाही. त्यामुळे ही सगळीच प्रक्रिया संशयास्पद आहे. म्हणजे EVM hack करता येत नाही हा जो काही समज आहे तो ठीक आहे, तो आपण मान्य करू एक वेळ, परंतु सेटिंग करता येते यामध्ये मात्र आता कुठलीही शंका कुशंका राहिलेली नाही आणि त्यामुळे ही EVM machine आता बाद झालीच पाहिजे. लोकशाहीला खरंच बळकट करायचं असेल तर मात्र EVM हे आता सोडून द्यायला पाहिजे, सरकारने त्याचा निर्णय घ्यावा आणि निवडणूक आयोगाने एक चांगली म्हणजे या निवडणूक प्रक्रियेमध्ये एक चांगली सुधारणा करून आणावी, घडवून आणावी, कारण की इलेक्ट्रोल रिफॉर्म्स होण्याची अत्यंत गरज आहे. आणि त्यामुळे की म्हणजे जो सरकार चालवणारा पक्ष आहे तर ज्या लोकांना आपण आपलं आपलं 5 वर्षासाठीचं आपलं भविष्य त्यांच्या हातात देणार आहोत, जे लोक म्हणजे आपल्यासाठी जे काही करणार आहेत भविष्यात, ते लोक जर आपले म्हणजे आपल्या मताने निवडून आलेले नसतील आणि ते असे छेडछाड करून किंवा बोगस आकडेवारीने जर निवडून आलेले असतील तर ते तुमचं काय भलं करणार आहे हे लोक. मग आता ह्या निवडणुकीमध्ये तर पैशांचा खूप वापर झालेला आहे. बरं, हे जितके काही उमेदवार आहेत जर ते उमेदवार त्यांना असं ठामपणाने वाटलं असतं की आपण निवडून येणारच आहोत, तर त्यांनी पैसे वाटलेच नसते, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पैसे यासाठी वाटले गेलेत की इकडं हे पण करायचंय, म्हणजे तुम्ही पैसे वाटून टाका, पैशाची काळजी करू नका. मला असं म्हणायचं आहे की एखाद्या माणसाने, एखाद्या आमदाराने त्याच्या 5 वर्षाच्या काळात अवैधरित्या वैधरित्या काहीतरी कुठेतरी काय काय भानगडी करून किंवा काही करून पैसे जमा केले. कारण आपण बघतोय की मागच्या 5 वर्षामध्ये जो आमदार राहिलेला आहे त्याचं पुढच्या 5 वर्षामध्ये त्याचं उत्पन्न जे तो दाखवतो आपल्या विवरणपत्रामध्ये, तर ते दुपटीने, तिपटीने, चारपटीने वाढलेलं असतं. म्हणजे आपण बघतो की दर पंचवार्षिकला जे मागचा म्हणजे आमदार जे होते आधीचे, ते त्यांचे पुढचे जर 5 वर्षांनी जे विवरणपत्र भरतात तर त्यावेळेस त्यांची जी काही इन्कम असते, त्यांचं जे काही उत्पन्न असतं ते दुपटीने, तिपटीने, चारपटीने वाढलेलं असतं. हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे आणि या निवडणुकीमध्ये तशी अनेक उदाहरणं आहेत. तर मला हे म्हणायचं आहे की समजा एखाद्या उमेदवाराने ज्याला की आता निवडून येण्याची अशी शक्यता नाही, तर तो 50 कोटी 100 कोटी रुपये खर्च करील का? तो कशाला खर्च करील? तो तर तिकीटच घेणार नाही. पहिली गोष्ट की नको मला, आता मी जे कमवून ठेवलेलं आहे ते आता मी आता माझ्यासाठी ओके आहे. परंतु पैसे देऊन निवडून येण्याची सुद्धा गॅरंटी आहे, हमी आहे. मग तिथं पैसे आता आज पैसे खर्च केले म्हणजे उद्या ते त्याचे डबल होणारच आहेत. हे विचार करून अनेक जणांनी मग खूप पैसा खर्च केला. 700-800 कोटी रुपये जर निवडणूक आयोग पकडतो, म्हणजे त्याला पकडले जातात इतके पैसे, तर न पकडता वाटल्या गेलेले पैसे किती असतील, किती कोटीमध्ये असतील? म्हणजे या 800 कोटीपेक्षा 10 पटीत तरी असतील असं मला वाटतंय. कारण की म्हणजे ह्या ज्या काही छोट्या मोठ्या घटना असतात त्यात पैसे पकडले जातात, ज्या मोठ्या घटना ज्या असतात जे सिस्टमॅटिक वाटले जाते, म्हणजे आपण पाहिले तिथे विनोद तावडे ज्या पद्धतीनं तिथं नालासोपारामध्ये पैसे वाटताना म्हणजे आढळलेत, एक मोठा नेता, त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं होतं की मी आमच्या लोकांना म्हणजे मतदाना दिवशी कसं करायचं, काय करायचं, हे सर्व प्रक्रिया आधी झालेली असते. आणि भाजपचं तर मायक्रो प्लॅनिंग असतं, म्हणजे ते सुरुवातच त्या अबकड जे निवडणुकीच्या असतं ते त्यावेळेस सांगतात. मग मतदानाच्या आदल्या दिवशी तुम्ही ते सांगायला तिथं गेलात, हे म्हणजे तुमचं म्हणणं किती पोरकटपणाचं आहे. तर ते हे असं नसतं. आणि जे जे काही त्यांचं तर म्हणजे भाजपचं फारच मायक्रो प्लॅनिंग आणि बूथ वाईज त्यांचं जे असतं, मेरा बूथ सबसे मजबूत असं काही अनेक त्यांचे अभियान असतं. म्हणजे त्या बूथवर काम करणाऱ्या जे काही असतात लोक, त्यांना त्यांनी प्रशिक्षण आधीच दिलेलं असणार, यात वादच नाही. मग ऐन निवडणुकीच्या एक दिवस आधी तिथे ते प्रशिक्षण द्यायला किंवा सांगायला किंवा धडे द्यायला कशाला गेले होते, तर ते पैसे वाटायला गेले होते, हे स्पष्ट झालेले, पैसे सापडलेले आहेत तिथे. परंतु निवडणूक आयोग मात्र कुठलीही कारवाई करताना दिसत नाही. 700 कोटी रुपये, 800 कोटी रुपये पकडले, त्याचं पुढं काय झालं हे काहीच मार्ग नाही. आणि हे पकडलेले पैसे सोडून आपण जर न पकडलेले पैसे जर म्हणजे बघितले तर त्याची कोट्यावधीची ती संख्या असेल.
आणि नक्कीच हा पैसा मग कुणाकुणाला असेल? हा मी जे आधी म्हटलो की उमेदवार स्वतःच्या खर्चानं तर तो करणारच नाही, कारण की त्याला जर स्वतःची शाश्वती नसली की मी निवडून येईल तर मग तो पैसे कशाला वाटेल. त्यामुळे हे पैसे हे धनाढ्य जे आहेत समजा अडाणीसारखे, तर अडाणीनेच हा पैसा इथे महाराष्ट्रामध्ये दिला असावा, कारण अडाणीला कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबई काबीज करायची आहे, मुंबईची धारावीमध्ये आणि भरपूर गोष्टी म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांना पूर्ण पैशाचाच खेळ करायचा, त्यामुळे आता त्यांनी सुरुवातीला पैसे टाकले असं एक चित्र आहेच, ते कोणी नाकारणार नाही. कारण की पैसे देऊन पैसे वाटून यंत्रामध्ये फेरफार करून यांनी ही निवडणूक जिंकलेली आहे. जर यांनी खरंच प्रामाणिकपणाने निवडणूक जर जिंकली म्हणजे त्यांनी जर असं केलं असतं तर त्यांना इतकं मतं पडण्याचं काही हेच नव्हतं. कारण की आता या गोष्टीवर बरीचशी चर्चा झाली की लोकसभेनंतर 4-5 महिन्यामध्ये जितका काही फरक पडतो का आणि बाकीच्या बऱ्याचशा भानगडी, जो गद्दारी, हे ते सर्व गोष्टी बोलून झालेल्या आहेत. तर असं सगळं होऊ शकत नाही. तर सर्व म्हणजे तुम्ही कुठेही जाऊन काही सर्वे केला, एक मारकडवाडी हा एक छोटं उदाहरण आहे ज्या गावातील लोकांनी म्हणजे निर्णय घेतला होता की आता आपल्याला आपलं मत म्हणजे आपण किती आपण प्रामाणिक आहोत हे त्यांना दाखवायचं होतं की आपण आपल्या माणसाला मतदान केलं ते मतदान जर दुसऱ्या व्यक्तीला पडत असेल तर मग ही बेईमानी नेमकी कोणी केली हे तपासण्यासाठीचा तो जो काही त्यांचा कार्यक्रम होता तो प्रशासनाने अर्थातच हाणून पाडलेला आहे. आणि प्रशासन काय लपवण्याच्या मागे आहे हे मात्र आता शोधावं लागणार आहे. आणि त्यासाठी मग गाव पातळीवरून वार्डा वार्डामधून प्रत्येक ठिकाणी असेच प्रयत्न व्हायला पाहिजेत, कारण की शेवटी लोकशाही बळकट होणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आपला देश हा संविधानावर चालतो. सत्ताधारी सध्याची संविधानाची काय त्यांनी स्थिती केलेली आहे हे आपण सर्व जाणतो, ती पुन्हा पुन्हा बोलण्याची गरज नाही. कारण की हाच जो प्रकार आहे मतदान चोरण्याचा हे सुद्धा संविधानाच्या विरोधातच आहे ना. कारण की संविधान जर चुकीच्या लोकांच्या हातात गेलं तर त्याचं काय होतं हे आपण आता बघतच आहोत. म्हणजे आपल्याच मर्जीतला जो म्हणजे कवी मनाचा जो काही निवडणूक आयुक्त आहे तो नेमायचा, मग तो लोकांच्या प्रश्नांची उत्तरं देणार नाही, तो आपली पत्रकार परिषदा घेणार नाही, आकडेवारी घोषित करणार नाही आणि एखाद्या वेळेस मग अशी वेळ आली की त्यावेळेस तो आपल्या कविता आणि गझल सादर करणार. तर अशी माणसं नेमण्यामागच त्यांची म्हणजे त्यांचं संविधान त्यांना संविधानाच्या विपरीत काम करायचं आहे, म्हणून तर हे सर्व यांचे प्रयत्न चालू आहेत. तर मित्रांनो, हे जे मारकडवाडीनं उदाहरण दिलेलं आहे ते मला वाटते फार चांगलं आहे आणि ते हे उदाहरण ही जी काही मिनमिनती आजची जी काही ज्योत आहे एका वादळामध्ये तिची मशाल व्हावी आणि ती गावागावात पोहोचावी आणि ही क्रांती व्हावी. आता ह्या VVPATच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देते यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. जर सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाचंच म्हणणं म्हणजे योग्य मानलं आणि तसंच करा असं जर म्हटलं तर मात्र मग काही खरं नाही. तर ठीक आहे, या निवडणूक सुधारणांच्या संबंधाने आपण यानंतरही चर्चा करूच. आत्ताच्या पुरतं इतकंच. पाहत राहा ACT 20 news. नमस्कार.